शुभविवाह या मालिकेच्या तीस एप्रिलच्या भागामध्ये चिडलेली रागिणी नीलांबरीला बोलवते, तिच्या हातामध्ये टाळ देते आणि म्हणते घ्या. नीलांबरी म्हणते हे काय? यावरती रागिणी सांगते आता टाळ कुटत बसा, म्हणजे आकाश आणि भूमी हे एकत्र आले ना की तुमच्यापुढे दुसरा कोणता पर्यायच नाही आहे टाळ कुटण्याशिवाय. अहो इतक्या कशा गाफील राहिलात तुम्ही? हे असंच घडत राहिलं ना दोघं एकमेकांच्या कधी प्रेमात पडतील हे तुम्हाला कळणार पण नाही. तुम्हाला समजतंय का किती वेडेपणा केलाय तो तुम्ही? अहो तुम्हाला माहीत नाही तुमचे मिस्टर इतके दिवस जर इकडे नाही आहेत तर तुम्हाला समजायला पाहिजे होतं ते कुठेतरी बाहेर गेले असतील आणि त्याचा तुम्ही सुगावा करायला हवा होतात ना. पण तुम्ही काय केलं, तुम्ही मूर्खासारखे बसून राहिलात. नीलांबरी म्हणते अहो ते मला सांगून गेले होते, तो त्यांचा मित्र आहे तो गंगाधर, त्याच्याकडे गेलेले आहेत किंवा त्याच्याकडे जमिनीचं काहीतरी काम आहे म्हणून गेले होते, असं कसं मी त्यांना न विचारता जाऊ देईन? अहो मला सांगून गेले होते. यावर नीलांबरी म्हणते सांगून गेले होते की तुम्हाला मूर्ख बनवून गेले होते? तुमचा नवरा तुम्हाला काही सांगून जात नाही, तुम्हाला फसवून जातोय आणि तुम्हाला समजत पण नाही आहे का की आपला नवरा इकडे मोठं काम करायला गेलाय ते? हे बघा आता यापुढे काहीतरी करायला पाहिजे. जर का भूमी आणि आकाश पहिल्यासारखे एकत्र आले तर आपल्याला खूप मोठा धोका आहे, कळतंय का? त्यामुळे आता एकच काम करायचं, आपल्याला आता एकच व्यक्ती आहे जी मदत करू शकेल आणि ती म्हणजे भानुशाली. भानुशालींना हाताशी धरायचं आणि या दोघांना एकत्र येण्यापासून थांबवायचं आहे, हे काम तुम्हाला करायचं आहे, एवढं तरी जमेल ना? असं म्हणत रागिणी आता नीलांबरीला चांगलंच सुनावते. नीलांबरी म्हणते कोण, भानुशाली? ठीक आहे तुम्ही म्हणताय तर मी भानुशालींकडे जाऊन आता बोलते त्यांच्याशी. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता भानुशालींना हाताशी धरून भूमी आणि आकाशला वेगळं करण्याचा प्लॅन चालू असतो. तोपर्यंत आकाश इकडे आजीकडे येतो. आजी हा लाडू खा बरं असं म्हणत तो आजीला लाडू भरवतो. आजी पण त्याला लाडू भरवते आणि म्हणतो लबाड आहेस हा तू, म्हणजे आपल्या मनासारख्या सगळ्या गोष्टी करूनच घेतल्यास, खरंच तू जे मनात ठरवलंस ते पूर्ण केलंस. आज माधवराव जाता जाता मला म्हणत होते की खरंच आकाशरावांनी आज जे केलंय ना त्यामुळे त्यांचा मी आयुष्यभरासाठी ऋणी झालोय. यावरती आकाश म्हणतो ऋणी कसला, म्हणजे माझ्यामुळेच हे सगळं घडलं होतं ना. मला अजूनही सात वर्षापूर्वीचा तो सगळा प्रसंग जसाच्या तशा डोळ्यासमोर आठवतोय आजी. म्हणजे सात वर्षापूर्वी कसा अपघात झाला, माझ्या एका अपघाताच्या ह्याच्यामुळे माधवरावांचे पाय गेले होते. गेली सात वर्ष माझ्या मनामध्ये ही गिल्ट होती आणि आज आज त्या गिल्टचा मी हे केलेलं आहे. माधवरावांचे पाय बरे केलेत. आज त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, भूमीच्या चेहऱ्यावरचा आनंद मी पाहत होतो ना तर मला इतका आनंद होत होता म्हणून सांगू मी. आणि खरं सांगू का तर माधवराव जसे आपल्या पायावरती स्वतःहून उभे राहायला लागले तशी माझी आई परत आली असती तर ग, माझे आई बाबा परत आले असते, तसंच झालं असतं तर तर किती बरं झालं असतं.
आजी म्हणते, ज्या गोष्टी आपल्याच्याने होणार नाहीत त्या गोष्टींचा विचार करत बसण्यापेक्षा बाळा सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की तू आत्ता भूमीला भूमीला आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न कर, म्हणजे भूमीला सगळं आठवेल आणि भूमी आणि तू एकत्र येऊन तुमचा संसार सुखाचा होईल हे तुला बघता येईल. यावरती आकाश म्हणतो, तू काळजीच करू नकोस आजी, मी आता असं काही करेन ना की लवकरात लवकर भूमी आहे ना ती आता माझं माझीच होणार आहे, ती माझ्याच जवळ येणार आहे. आजी म्हणते, कोणत्याही गोष्टीची घाई करू नकोस, घाई गडबड न करता व्यवस्थितपणे शांतपणे हे सगळं कर. यावरती आकाश म्हणतो, आजी तू काळजी करू नकोस, मी सगळं सगळं ठीक करणार आहे. असं म्हणत आकाश आजीशी बोलत असतो आणि कोणतीही घाई गडबड न करता भूमीला मिळवण्यासाठी आकाशचे प्रयत्न चालू असतात. तोपर्यंत इकडे रागिणीने काहीतरी वेगळाच प्लॅन केलेला असतो. तितक्यात मानसी येते आणि आकाश जीजू, अहो ताई नाही आहे, इथे पण नाही आहे का? मी सगळीकडे तिला शोधून आले पण ती मला कुठेच दिसली नाही. त्यावरती इकडे आता आकाश म्हणतो, पण अशी ती जात नाही न सांगता कुठे. मानसी म्हणते, मला पण टेन्शन आलंय. मग भूमीला शोधण्यासाठी तिघे जण लागतात. तोपर्यंत इकडे रागिणीने वकिलांना बोलवलेलं असतं. वकिलांना बोलवून रागिणी म्हणते, झालेत ना पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर तयार, म्हणजे लवकरात लवकर हे पेपर तयार करा, कारण या सगळ्यासाठी आपल्याला खूप मोठं पुढे काम करायचं आहे. यावरती वकील साहेब म्हणतात, पण आकाश तयार झालाय ना पॉवर ऑफ अटर्नीच्या पेपरवरती सही करायला? तितक्यात अभिजित येतो आणि पॉवर ऑफ अटर्नी, आई मला तर काही बोलली नाही, कसली पॉवर ऑफ अटर्नी, काय चाललंय हिचं, असा विचार करत अभिजित मध्येच थबकतो. आणि त्यावरती रागिणी म्हणते, तुम्हाला या गोष्टीशी काही देणं घेणं नाही आहे, पॉवर ऑफ अटर्नीच्या पेपरवरती सही झाल्याशी तुम्हाला मतलब आहे ना, तुमचं काम झालं असेल तर निघा तुम्ही इथून, असं म्हणत ती आता वकिलांना तिकडून जायला सांगते. अभिजित विचार करतो, म्हणजे आई मला कधीच काही सांगत नाही, मला न सांगता पॉवर ऑफ अटर्नीचं हे सगळं तिने करायची काय गरज होती, असा विचार करत आता वकील गेल्यावरती अभिजित येतो आणि आई हे कधी ठरलं, म्हणजे मला काही सांगितलंच नाही, हे कधी ठरलंय ते, असं म्हणत रागिणीला जाब विचारतो. रागिणी म्हणते, काय रे तुला पण तुझ्या बायकोची सवय लागली का की कान देऊन दाराला ऐकायची लपून छपून? यावरती अभिजित म्हणतो, हे बघ तू तिला बिचारीला या सगळ्यामध्ये पाडू नकोस. रागिणी म्हणते, बिचारी कोण, तुझी बायको? अरे ती किती पोहोचलेली आहे ना, तुझ्यापेक्षा जास्त मला चांगलं आहे ते विचार. हे बघ तू तुझ्या बायकोच्या नादाला लागून हे सगळं मला विचारायला जाब येऊ नकोस बरं का, तू ना स्वतःच्या ह्याच्यात राहा. यावरती आता इकडे अभिजित म्हणतो, आई म्हणजे कसं आहे ना, ज्या वेळेला कामं करायची तेव्हा तुला माझी आठवण येते, म्हणजे तेव्हा तुला मी हवा असतो, पण ज्या वेळेला मलिदा खायची वेळ येते त्यावेळेला तू एकटीने तो मलिदा खायचा का, त्यावेळेला तुला माझी आठवण येत नाही. त्यावरती रागिणी म्हणते, अच्छा म्हणजे तू आता मला अक्कल शिकवणार का मलिदा? अरे आत्तापर्यंत किती चुका केल्यास ते माहिती आहे का तुला? आत्तापर्यंत तुझ्या चुकांचा पाढा वाचला ना तर गोष्टी कमी पडतील बोलायला, त्यामुळे तू मला तोंड उघडायला लावू नकोस आणि मलिद्याच्या गोष्टी तू मला सांगू नकोस.
असं म्हणत रागिणी चिडलेली असते. तोपर्यंत इकडे आता मानसी सांगत असते, जीजू अहो ताई गेली कुठे असेल, मला तर काही कळतच नाहीये ती कुठे गेले. तितक्यात तिथे पौर्णिमा येते आणि म्हणते ताई गेली कुठे, म्हणजे अशीच भरकटत तर गेली नसेल ना, मला ना कॉफी हवी होती, अशी काम चुकार झाले नाही. यावरती आकाश चिडतो, खबरदार खबरदार पौर्णिमा. यावरती पौर्णिमा म्हणते, अहो तसं नाही, मला भूमीच्या हातच्या कॉफीची सवय झाली ना. आकाश म्हणतो, हो पण तिला विस्मरणाचा त्रास आहे, तुला नाही ना, ती या घरची मेड नाही आहे, तुला माहिती आहे ना. यावरती मानसी म्हणते, हो ना, हिला दरवेळेला मी हेच सांगते, ताई ते फक्त तिला विसर पडलाय म्हणून काम करते, तर त्याचा ही गैरफायदा घेत आहे आणि ही ताईला सगळी कामं सांगते. आकाश म्हणतो, तेच तिला सांगतोय मी, विसरण्याचं हे तुझ्याकडे नाही आहे, भूमी विसरते, तू विसरू नकोस, ती या घरची मालकीण आहे ते. यावरती मानसी म्हणते, आपल्याला ताईला शोधायला पाहिजे, कुठे गेली असेल ताई. यावरती पौर्णिमा म्हणते, ती अशीच भरकटत भरकटत कुठे गेली नसेल ना, म्हणजे तिला विस्मरण होतंय म्हणून. आता आकाशला खूप चिंता वाटते, कुठे गेली असेल भूमी. सगळेच जण भूमीला शोधण्यासाठी आता इकडे तिकडे फिरायला लागतात आणि आता तोपर्यंत रागिणी म्हणत असते, हे बघ तुला काय द्यायचं आणि काय नाही ना, हे माझ्यामुळे इथपर्यंत आहेस तू, जर मी नसते ना तर तुझ्या ह्या चुकांच्यामुळे कधीच या घराच्या बाहेर फेकला गेला असतास, त्यामुळे मलिदा खायच्या वेशा तर तू करूच नकोस, असं म्हणत ती आता अभिजितवरती चिडलेली असते. आणि तोपर्यंत तिकडे सगळेजण येतात, भूमी कुठे गेली, भूमी कुठे गेली, हा सगळा विचार चालू असतो. तोपर्यंत मानसी म्हणते, आई तुम्ही पाहिलं का भूमीला कुठे? याच्यावरती रागिणी म्हणते, नाही ग, मी नाही कुठे पाहिलं, काय झालं, कुठे गेली भूमी? मानसी सांगते, सकाळपासून भूमी आम्हाला कुठेच दिसत नाहीये, काहीच कळत नाहीये की ताई गेले कुठे. मग सगळेजण भूमीला शोधण्यासाठी इकडे तिकडे जात असताना अचानकपणे खालून आता कसला तरी आवाज ऐकू येतो, म्हणजे गोळेवाला अचानक आपल्या कॅम्पसमध्ये कसा काय आला? सगळ्यांनाच जबरदस्त आश्चर्य वाटतं, म्हणून गोळेवाला इकडे कसा काय आला हे पाहण्यासाठी सगळेजण खाली जातात. पाहतात तर काय, फक्त गोळेवालाच नाही तर चिंच बोरवाला, आवळे, कैऱ्या, कॅन्डी फ्लॉक्स असे वेगवेगळे शाळेच्या समोरचा रानमेवा हा आता घेऊन भूमी आलेली असते. आकाश हे सगळं पाहतो आणि तो म्हणतो, ए मानसी मला खाली घेऊन चल ना, मला सगळं हे खायचं आहे. भूमी खूप खुश होते, तिने आकाशसाठी सगळे म्हणजे गावातला रानमेवा जो शाळेबाहेर मिळतो तो सगळा अगदी घरामध्ये आणलेला असतो. आकाश म्हणतो, भूमी हे सगळं तर मला इतकं आवडतं ना, म्हणजे हे खाण्यासाठी मला इतकं आवडत होतं. यावरती भूमी म्हणते, हो मला माहिती होतं, मला मी ना अथर्वला विचारलं होतं की तुला काय काय आवडतं, त्याने मला सांगितलं की तुला शाळेच्या बाहेरचा रानमेवा खूप आवडतो आणि तुला तो खायची इच्छा पण होती, तू तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हतास, म्हणून मी हा सगळा रानमेवा इकडे आणलाय. यावरती आकाश म्हणतो, भूमी तू हे माझ्यासाठी केलंस? भूमी म्हणते, हो, कारण तू मला आयुष्यातली इतकी महत्त्वाची गोष्ट दिलीस ना, आणि त्या गोष्टीपुढे हे काहीच नाही आहे आकाश, तू माझ्यासाठी जे करतोयस ना त्यासाठी तुझे जितके आभार मानू तितके आभार मानायला कमी आहेत. तू असं समज ना हे टोकन ऑफ thanks आहे तुझ्यासाठी, हे मी तुझ्यासाठी खास आणलेलं आहे असं म्हणत भूमी आता आकाशला आप thank you म्हणण्याची एक वेगळीच पद्धत अवलंबत असते. आकाशला पण हे सगळं खूप आवडत असतं. आकाश म्हणतो भूमी चल ना, माझ्या तोंडाला तर पाणी सुटते, खाऊया की आपण आकाश. यावरती भूमी म्हणते चल आकाश आपण खाऊया. सगळेजण खूपपणे एन्जॉय करत असतात. आकाश म्हणतो कधी एकदा मी हे सगळं खातोय असं मला झालंय. भूमी म्हणते तुला आवडलं ना, मी हे सगळं तुझ्यासाठीच केलेलं आहे, म्हणजे खाऊया आपण सगळ्यांनी, पण खास तुझ्यासाठी हे सगळं जमवून आणलंय. मग सगळेजण गोळा खायला जातात. भूमी आणि आकाश चिंच खैऱ्या खाण्यासाठी दुसऱ्या स्टॉलवर जातात. त्यावर ती गोळा खायला आल्यावरती अथर्व म्हणतो हे बघ दादा एक गोष्ट सांगू का, म्हणजे गोळा तुम्ही बनवा, बाकी सगळ्यांचे गोळे झाले ना की गोळ्यामधला बर्फ उरेल ना तो सगळा लपवून ठेवा आणि एक काम करा त्याचा एकच गोळा बनवा आकाश आणि भूमीसाठी. तोपर्यंत पौर्णिमा मुद्दाम कबाबमध्ये हड्डी बनत ती आता चिंच बोरं खायला आलेली असते. तर तिला मानसी हाताला पकडते, चल इकडे कुठे इकडे चल खायला. मग सगळेजण गोळा खायला येतात. इकडे भूमी आणि आकाश चिंच कैरीच्या स्टॉलवर जातात. आकाश म्हणतो दादा एक आंबा द्या. आकाश छानपैकी आंबट आंबा खातो. आकाश म्हणतो तुला माहिती आहे का शाळेमध्ये असताना कैरी आणि आंबा हे खायचं आणि खूप पाणी प्यायचं. भूमी म्हणते काय असं खोकला येईल की बघ. आकाश म्हणतो तोच तर प्लॅन असतो, खोकला आला की दोन दिवस शाळेला सुट्टी. भूमी म्हणते आकाश म्हणजे तू तर खूपच लबाड होतास शाळेत असताना. आकाश म्हणतो शाळेत असतानाच नाही काही, मी आधीपासूनच खूप लबाड होतो. भूमी म्हणते असू दे असू दे, पुनर्जन्माच्या गोष्टी काही तू मला सांगू नकोस. असं म्हणत असताना आजी म्हणते मानसी अगं माझ्यासाठी सुद्धा एक कैरीची फोड घेऊन ये की. यावर रागिणी म्हणते आजी आजारी पडशील नाही तू. यावर ती आजी म्हणते नाही ग असू दे थोडंसं. मग मानसी आजीसाठी कैरीची फोड घेऊन येते. आजीसुद्धा छानपैकी आवडीने कैरी खाते. इकडे आकाश भूमी छानपैकी चिंच कैरी खात असताना आकाश म्हणतो भूमी तू पण खा की आंबा. यावर ती भूमी म्हणते नाही हं मला आंबट आवडत नाही. मग आकाश म्हणतो तू कैरी तू आंबा नको खाऊस, मग तू चिंच घे आंबट गोड असं म्हणत तो चिंच खायला भूमीला सांगतो. इकडे सगळ्यांचं गोळा खाणं चालू असतं, तिकडे भूमी आणि आकाश चिंच कैऱ्या खात असतात आणि तोपर्यंत भूमी चिंच खाते आणि म्हणते आकाश ही सुद्धा खूप आंबट असते, नाही नाही मी खाऊ शकत नाही. आकाश म्हणतो काय भूमी, अगं मुली तर किती आंबट चिंबट काही खातात, पण भूमीला आंबट चिंबट काही आवडत नसतं. आकाशमध्ये एकदम चटकारे घेत चिंच कैरी बोरं आवळे सगळ्याचा आनंद घेत असतो. रागिणीची इकडे नुसता नुसता जळफळाट होत असतो. रागिणीला रागावरती राग येत असतो, पण राग कंट्रोल करण्याशिवाय तिच्याकडे दुसरा पर्याय नसतो. इकडे आता आकाश भूमीला गोळा चाखवत असतो, कारण गोळेवाल्याने अथर्वने सांगितल्याप्रमाणे एकच गोळा ठेवलेला असतो आणि तोच गोळा आकाश आणि भूमी दोघं मिळून खात असतात. दोघं जण तो गोळा खात असताना ठरलेल्या प्लॅनप्रमाणे निलांबरी आणि रागिणीच्या प्लॅनप्रमाणे तिकडे भानुशाली येतात. भानुशालींना समोर आणून आकाश आणि भूमीचं प्रेम आता निलांबरी दाखवते. आकाश भूमी एकाच गोळ्यामध्ये दोघं जण खात असतात. एकमेकांच्या इतके जवळ असतात की ते जगाचं भान हरपून एकमेकांच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडे झालेले असतात. आणि हे सगळं दृश्य भानुशाली पाहतात. त्यांचा रागाचा पारा चढतो. आकाशभूमी इतके जवळ येतात की भानुशालींना आत्ता उठून दोघांना बाजूला करू की काय असा इतका राग येत असतो. आणि निलांबरी आणि रागिणी हे सगळं आनंद घेऊ घेऊ पाहत असतात. दोघींनाही खूप आनंद होत असतो. आता भानुशालींना माहिती आहे की आकाश आणि भूमी हे नवरा बायको आहेत, मग तरीसुद्धा भानुशालींनी तडमड का बरं करावी? मालिकेमध्ये आता नवीन कोणतं वळण येणार आहे का? आकाश भूमीला वेगळं करण्यासाठी भानुशाली मदत करणार आहेत का? हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.